Welcome back traders. तर आजचं PNL हे आहे 510चा. आज आहे तारीख 22/8. ओके, 510चं PNL. आज आपण 2 trades घेतलेले होते. पहिला ट्रेड सेन्सेक्समध्ये आणि दुसरा ट्रेड निफ्टीमध्ये. पहिला जो ट्रेड घेतलेला होता त्यामध्ये आपण ब्रेक इव्हन बाहेर पडलेला आहे आणि दुसऱ्या ट्रेडमध्ये प्रॉपर stop loss लागलेला आहे. ओके, तर हे फक्त ॲनालिसिससाठी आहे, ॲडवायझर नाही की बाबा तुम्ही ट्रेड वगैरे करा. पण माझं एक ॲनालिसिस सांगतो यामध्ये की बाबा मी ट्रेड कशा पद्धतीने केलं. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा सेन्सेक्सचं सांगतो. ओके, सेन्सेक्समध्ये तुम्ही पाहू शकताय ही जी लेवल आहे तर ही 0.618ची लेवल आहे. स्ट्रॉंग सेलिंग मोमेंटम आलं, त्यानंतर इथं त्याने सपोर्ट घेतला, स्ट्रॉंग सेलिंग मोमेंटम नंतर रिव्हर्स मारलं परत आणि रिव्हर्स घेऊन हा जो परत एकदा याने ब्रेकआउट दिला. त्याच्यानंतर इथे एक शूटिंग स्टार झाल्यानंतर आपण इथे एंट्री घेतली आणि त्याच्यानंतर खूप चांगल्या प्रकारचा इथं फॉल आला आहे. पण इथं फॉल होऊन सुद्धा आपल्याला stop loss कसं लागलं ते तुम्हाला सांगतो मी प्रीमियम चार्टवर. आता प्रीमियम चार्टवर तुम्ही इथं पाहू शकता, इथं बुलिश फ्लॅग झालेला होता. सर्वप्रथम इथं वर गेला आणि सेकंड एंट्रीला ज्यावेळी आला त्यावेळी आपली एंट्री इथं होती. ओके, इथं एंट्री होत असताना बऱ्यापैकी 2 ते 3 कॅन्डल्स, 2 ते 4 कॅन्डल्स इथं म्हणजे बऱ्यापैकी प्रॉफिटमध्ये होतं. पण त्यानंतर काय झालं की एक कॅन्डल रिव्हर्स आली. इथं तुम्ही पाहू शकता थिटा डिकेमुळं. आता ही जी कॅन्डल तुम्ही पाहू शकता या कॅन्डलमध्ये आपल्याला थिटा डिके लागला आहे किंवा या कॅन्डलमध्ये म्हणू शकताय तुम्ही. ओके, तर या जवळपास या कॅन्डलमध्ये थिटा डिके लागला. ही जी ग्रीन कॅन्डल तुम्हाला दिसते तर त्या कॅन्डलमध्ये एकदम स्ट्रॉंग थिटा डिके लागला आणि इथं आपलं जे काय असेल ते ट्रेलिंग SL hit झाला. आणि त्याच्यानंतर म्हणजे ट्रेड इथं परफेक्टली गेला नाही, नंतर ना हे म्हणजे स्ट्रॉंग मुवमेंट मिळालं. पण यामध्ये ट्रेलिंग SL आपण कायम लावतो, तर त्यामुळे काय झालं की इथं आपलं SL hit झालं. तर हे होतं म्हणजे पहिलं ट्रेड की बाबा थिटा डिकेमुळे आपलं SL hit झालं का. तर इथं तुम्ही पाहू शकता खूप स्ट्रॉंग चांगल्या प्रकारे मुवमेंट आलेलं होतं मस्तपैकी. तर याने खालचा सपोर्ट लेवल पण टच केलेला होता, पण थिटा डिकेमुळे आपलं पहिला SL लागला. ओके, त्याच्यानंतर दुसरा ट्रेडबद्दल बोलू आपण. तर दुसरा ट्रेड आपण घेतलेलं होतं निफ्टी 50 1 मिनिट टाईम फ्रेममध्ये. इथं पण तुम्ही पाहू शकताय हे होतं previous support level. Okay, strong selling momentum previous support level याने तोडला. त्याच्यानंतर सेकंड एंट्रीला गेलं म्हणजे रिटेस्टला ज्यावेळी गेलं तर त्यावेळी तर परफेक्ट शूटिंग स्टार झाला आणि त्याच्यानंतर आपण एंट्री मारली नेक्स्ट कॅन्डल ज्यावेळी त्याचा सरपास झाला त्यावेळी. पण यामध्ये कसं झालं, 1 ते 2 कॅन्डलमध्येच याने रिव्हर्स मारला आणि ॲसिलेट झाला. आणि त्याच्यानंतर पण खूप चांगल्या प्रकारे इथं फॉल आलेला होता, पण एवढा पण का स्ट्रॉंग फॉल नव्हता. पण इथं हे जे 0.618चं लेवल आहे तर इथं हे टच झालं होतं, म्हणजे हे सुद्धा आपलं ट्रेड अनालिसिस बरोबर होतं, पण 1 ते 2 कॅन्डलमध्येच आपले इथं ॲसिलेट झाले. ओके, आता जर बोलूया आपण प्रीमियम चार्टचं, तर प्रीमियम चार्टमध्ये पण सेम सेटअप हे आहे ते प्रीमियम चार्टचं रेजिस्टन्स लेवल. ओके, रेजिस्टन्स लेवलचं इथं परफेक्टली इथं क्लोज झालेलं होतं कॅन्डल. त्याच्यानंतर खाली आलं, रिटेस्टला आल्यावर जिथं आपलं म्हणजे शूटिंग स्टार झालं होतं तर त्या ही कॅन्डलचे शूटिंग स्टार आणि या कॅन्डलला आपली एंट्री होती. ओके, तर इथं आम्ही एंट्री मारली होती, पण 1 ते 2 कॅन्डलमध्येच आपलं इथं ॲसिलेट झाले. जवळपास इथं 3 ते 3.5 टक्क्याचं आपलं इथं SL hit झाले. तर तुम्ही पाहू शकता 3.23%चं. ओके, तर हे दोनचे दोन्ही ट्रेड होते, तर ते आपण वेल मॅनेज केलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता पहिला ट्रेड 15 रुपयाचा असेल आणि दुसरा ट्रेड आहे तो जवळपास 500 रुपयाच्या आतील असेल इथं झालेला आहे. ओके, तर हे होतं फक्त आपलं आजचं ॲनालिसिस. हा व्हिडिओ फक्त एज्युकेशनल अनालिसिस पर्पजसाठी आहे. दोन्ही ट्रेडमध्ये आपण बऱ्यापैकी रिस्क मॅनेजमेंट म्हणा किंवा जी काही आपली प्रोसेस आहे, जो काही आपला सेटअप चे रूल्स आहेत ते सगळे फॉलो केलेले आहेत आणि तरी पण आपल्याला SL लागलेलं आहे, तर ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल and we have to move on. Okay, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. Thank you, bye.